दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मध्ये अनैतिक प्रेमसंबंधातून एका शिक्षिकेनेच प्रियकराची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शहरातील पंचवटी परिसरात 25 वर्षीय गगन कोकाटे याची डोक्यात धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली आहे. गगन हा म्हसरूळ परिसरातील रहिवासी होता. शिक्षिका भावना कदम आणि गगन यांच्यातील प्रेमसंबंध अनैतिक वादामुळे तणावात बदलले होते. गगनने भावना यांना वारंवार त्रास देण्याची सुरुवात केली, ज्यामुळे भावना कदम यांनी त्याच्या हत्येसाठी आपल्या विद्यार्थ्यांना 2 लाख रुपयांची सुपारी दिली. या घटनेची माहिती मिळाल्यावर Nashik पंचवटी पोलिसांनी अवघ्या 5 तासात तपास पूर्ण करून आरोपी शिक्षिकेसह 6 जणांना अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली.
शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे police खात्यातील सहाय्यक police उपनिरीक्षक म्हणून Nashik police दलातून रिटायर झालेला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून, म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. police स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी झाले?
आतापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत. एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
नाही, तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
अटक केलेल्या व्यक्तींमध्ये भावना कदम, संकेत दिवे वय 20 वर्ष, मेहफूज सय्यद वय 18 वर्ष, रितेश सपकाळे वय 20 वर्ष आणि गौतम दुसाने वय 18 वर्ष यांचा समावेश आहे. या प्रकरणामुळे Nashik च्या शैक्षणिक क्षेत्रात एक मोठी खळबळ उडाली आहे. शिक्षिकेने विद्यार्थ्यांना गुन्ह्यात सामील करून आपल्या प्रियकराची हत्या केल्यामुळे शिक्षण क्षेत्रातील अनैतिक संबंधांचे गंभीर परिणाम व विद्यार्थ्यांवर होणाऱ्या परिणामांचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. police तपासाने हे सिद्ध केले की भावना कदम यांनी गगनच्या हत्येसाठी आपल्या विद्यार्थ्यांची मदत घेतली, जे शहरातील शैक्षणिक क्षेत्रासाठी एक धक्कादायक बाब आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, पंचवटी, Nashik.